हां, नमस्कार. आज मी आपल्याला मूळव्याध आजारामुळे होणारे कॉम्प्लिकेशन याविषयी जी भीती आहे त्याविषयी सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेशंटच्या मनामध्ये भीती असते की बाबा की मी उपचार करेल, ऑपरेशन झाल्यानंतर मला मूळव्याधीच्या जागेवरील कंट्रोल वगैरे तर जाणार नाही ना, नियंत्रण वगैरे तर जाणार नाही ना, अशी भीती असते. तर पेशंट प्रथम डॉक्टरांना हाच प्रश्न करतो की डॉक्टर, मूळव्याधीचा मला त्रास होतोय, उपचार करायचा आहे, परंतु जर आमच्या गावामध्ये शेजारीच आमच्या शेजारीच एक पेशंटनी मूळव्याधीचं ऑपरेशन केलं आणि त्यांचं त्यानंतर त्यांना शौच वगैरे कधी होते हे समजत नाही आणि त्यामुळे ते बाहेर नातेवाईकांकडे किंवा बाहेर गावी जाणंही टाळतात. तर अशी त्यांची सगळी अवस्था असल्यामुळे मला ती मूळव्याधीची उपचार करण्याची भीती वाटते. सांगायचं तात्पर्य हे की मूळव्याधीच्या उपचारांमध्ये ज्यावेळेस आपण उपचार करतो त्यावेळेस उपचाराची पद्धत आणि उपचार झाल्यानंतर पाळावाचे पथ्य हे जर आपण योग्यरीतीने जर पाळले तर निश्चितच या कंट्रोल जाण्याच्या या भीतीपासून आपण निश्चित दूर राहू शकतो.